अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ मंडळी, 21 तारखेला आहे गुरुपुष्यामृत योग आणि गुरुपुष्यामृत योगाला 24 दिवस दिवे लावण्याची सेवा आहे. कोणी करावी, कशी करावी, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण जर कधी ह्या चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर 21 तारखेला आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला 24 दिवस दिवे लावायचे. कशासाठी लावायचे दिवे आपल्याला? आपल्या दैनंदिन जीवनामध्ये येणाऱ्या आर्थिक चणचणी की जेणेकरून आहे की त्याच्यामध्ये कर्जबाजारीपणा असेल किंवा मग कुठेतरी पैसे अटकलेले आहे, व्यवसायामध्ये उधारी आहे, उधारी जमा होत नाही आहे, व्यवसायामध्ये गाठा आहे किंवा मग दुकान ठप्प बसलेलं आहे, व्यवसाय होत नाही आहे कुठल्याच पद्धतीचा, तर हिच्यामध्ये आपण सेवा करू शकतो. एवढंच नाही आहे, पैशानेच माणसाला टेन्शन राहत नाही आहे, तर घरातल्या किंबहुना किंतु परंतु हिच्यावरती चिडचिडपणा असेल, आजारपण असेल, दीर्घ आजारपण असेल, हिच्यावरती एक उपाय म्हणून आपण गुरुपुष्यामृत योगाची सेवा करू शकतो. गुरुपुष्यामृत योगाची सेवा आपण केव्हाही करू शकतो, म्हणजे तर सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. गुरुपुष्यामृत योगाचा योग आहे सकाळी सूर्योदयापासून तर सायंकाळी सूर्य मावळेपर्यंत, म्हणजे सकाळी 6 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पूर्ण दिवसभर योग आहे. आणि ह्या योगामध्ये आपण सेवा करायची. मग तुमच्या वेळेनुसार एक तर तुम्ही सकाळी सेवा करू शकतात किंवा संध्याकाळी सेवा करू शकतात. मग कोण कोण करणारे सेवा? महिला, पुरुष कोणी करू शकतं. ज्याचा प्रश्न गंभीर आहे त्यांनी सेवा करावी, म्हणजे प्रत्येकानेच करावी. अनुभव छान येतात, अनुभव घ्यायला पाहिजे. पण ज्याला खूप उपाय करून सुद्धा प्रश्न सुटत नाहीये त्यांनी ही सेवा केली गेली पाहिजे. किंवा मग आईने आपल्या लेकरांच्या विद्या प्रगतीसाठी म्हणजेच की शैक्षणिक प्रगतीसाठी सुद्धा ही फलद्रूप होते, कारणी लागते. तर बहुतांश जणांना अनुभव आलेला आहे, बहुतांश जण गुरुपुष्यामृत योगाची सेवा करताय, त्यांना अनुभव आलेले आहात, आपणही केले गेले पाहिजे. मग बहुतांश जण म्हणतात की दादा त्याला चांदीचा दिवा पाहिजे, आमचे घरचे लोक नाही म्हणतात, त्याला पैसे लागतात, काही काहींचा इच्छा असते सेवा करण्याची, पण एक भ्रम पसरलेला आहे चौकडे की त्याला चांदीचाच दिवा पाहिजे, त्याला हेच करावं लागतं, तेच करावं लागतं. असं काही नाही आहे. शेवटी भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही जी सेवा करताय ना त्याच्यामध्ये तुमचा भाव महत्त्वाचा आहे, सेवा महत्त्वाची आहे. घरामध्ये चांदीचे दिवे आहात, सगळं काही आहे, पण सुख समृद्धी नाही आहे, सेवा करू शकत नाही, आरोग्य बळकट नाही आहे, एका जागी आपण 15-20 मिनिटं बसू शकत नाही, त्याला काय महत्त्व नाही आहे. महत्त्व याला आहे की तुम्ही सेवा करताय. मग तो तुम्ही मातीचा दिवा घ्या, स्टीलचा दिवा घ्या, पितळी दिवा घ्या, अगदी 5-10 रुपयाचा जो दिवा येतो ना मार्केटमध्ये तोही तुम्ही दिवा आणा, पण सेवा महत्त्वाची आहे, कर्म महत्त्वाचं आहे. मग आपण ते केलं गेलं पाहिजे. मग सेवा करत असताना आपला भाव महत्त्वाचा आहे की पूर्ण श्रद्धेने आपण सेवा करतोय आणि आई जगदंबे भगवती आपल्या समोर बसलेली आहे आणि आई आपण तिच्या समोर दिवा लावून गुरुपुष्यामृत योगाची सेवा करतोय.
मग वेळ महत्वाची आहे. वेळ एक तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करा. मग संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करणार आहोत? एक तर तुम्ही हातामध्ये पाणी घेऊन संकल्प करा की मी ह्या ह्या गोत्राचा आहे. गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र म्हणा. आणि माझा असा असा प्रश्न आहे, या प्रश्नावरती मी सेवा करतोय किंवा करते. तो संकल्प करून झाल्याच्या नंतर किंवा मग साधा आणि सरळ सोपा संकल्प आहे, एक फुल गंध अक्षदा हळदी कुंकामध्ये बुडून घ्यायचंय आणि ते बुडवल्याच्या नंतर हातामध्ये घ्यायचंय आणि आपल्या देवघरासमोर बसून म्हणायचंय की माझं नाव असं असं आहे, मी आज बसून माझा या ठिकाणी पैसा अडकलेला आहे किंवा मग माझ्या घरामध्ये अशांती आहे. जो तुमचा प्रश्न असेल तो थोडक्यामध्ये बोलायचा आहे. याच्यासाठी मी गुरुपुष्पामृत योगाची सेवा करणार आहे. असं झाल्याच्या म्हणून झाल्याच्या नंतर आपल्याला दिवा घ्यायचा आहे. कुठलाही दिवा, चांदीचाच असावा असं काही नाही आहे. चांदीचा असेल तर बरं आहे, पण नसेल तर अक्षरशः तुम्ही मातीचा दिवा, आपल्या त्यात दीपावलीला भरपूरसे दिवे उरलेले आहेत, तेही तुम्ही दिवे घेऊ शकता. तो दिवा घ्या. किंवा मग घरामध्ये पितळी दिवा असतोच आहे, तांब्याचा दिवा असतोच आहे, किंवा मग अक्षरशः स्टीलचा दिवा तरी प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच आहे. कुठलाही तुम्ही दिवा घ्या, दिवा महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये काय आहे, दिवा लावण्याचा महत्वाचा आहे, असून महत्वाचा नाही. कुठला धातू नाही सांगितलेला आहे, फक्त दिवा लावायचा सांगितलेला आहे. तो दिवा देवघरासमोर ठेवायचा आहे आणि तो 24 दिवा उचलायचा नाही. 24 दिवस तो दिवा एका ठिकाणून उचलायचा नाही, एकाच ठिकाणी ठेवायचा आहे. ती निरांजन असेल किंवा दिवा असेल तो आपण एका ठिकाणी ठेवायचा आहे. मग तुम्ही तुपाचा लावा किंवा तेलाचा लावा, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याचा तुम्ही दिवा लावा. काय करायचंय, पहिल्या दिवशी गुरुवारी आपण एक वात लावणार आहोत. तर एक वात लावून झाली तर ती जळेपर्यंत आपल्याला थोडीशी सेवा करायची. एक वेळा कमलात्मक मंत्र, एक वेळा षोडशी मंत्र, एक वेळा श्रीसुक्त किंवा व्यंकटेश स्तोत्र, जे तुम्हाला शक्य असेल, जे उपलब्ध आहे स्तोत्र मंत्र तुमच्याकडे महालक्ष्मीविषयी, ती सेवा तुम्ही घेऊ शकता. सेवा घेत असताना दिवा जळेपर्यंत सेवा घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी 2 वाती लावणार आहोत, तिसऱ्या दिवशी 3, 4, 5, 6 असं 12व्या दिवशी 12 वाती कंप्लीट होतील. 12व्या दिवशी आपण 12 वाती लावणार आहोत. मग हे झाले आपले चढत्या क्रमाने. आता 12व्या दिवसापासून तिथून उतरत्या क्रमाने, तिथून मग 12व्या दिवशी 12 वाती लावल्या तर दुसऱ्या दिवशी 11, 10 अशा उतरत्या क्रमाने आपण, म्हणजे पहिला 12 दिवस चढता क्रम, नंतर मग 12 दिवस उतरता क्रम, अशी आपल्याला सेवा करायची. 12 दिवस, पहिले 12 दिवस आहे गुरुपुष्पामृत योगापासून तर चढत्या क्रमाने आणि नंतरचे 12 दिवस उतरत्या क्रमाने अशी आपल्याला सेवा करायची. सेवा करत असताना आपल्याला सेवा महत्वाची आहे. एकदा गुरुपुष्पामृत तुमचा गंभीर प्रश्न असेल, आर्थिक चणचण आहे, प्रत्येकाला पैसा हवाच आहे, किती पैसा असला तर प्रत्येकाला पैसा हवाच आहे. आर्थिक सबलीकरणासाठी खूप छान तोडगा आहे आणि गुरुपुष्पामृत योग ह्या वर्षीचा शेवटला योग आहे. तर प्रत्येकाला कळकळीची विनंती की एकदा सेवा करून बघा, सेवा करा, दुसऱ्यालाही सांगा, सेवा करण्याला प्रवृत्त करा, भगवतीची सेवा जास्तीत जास्त करा, महाराजांची सेवा सोबत असू द्या, कारण की साक्षीला महाराज असतात. आणि झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी समर्पित करतो आणि नक्कीच तुमचेही प्रश्न सुटतील या गुरुपुष्पामृत योगावर. आणि एकदा गुरुपुष्पामृत योगाची सेवा करून बघा. श्री स्वामी समर्थ.